Aai Kuthe Kay Karte या मालिकेतून घराघरात पोहोचलेली सर्वांची आवडती अभिनेत्री म्हणजे अश्विनी महांगडे. ती या मालिकेत अनघाचं पात्र साकारते. तिच्याबद्दल दोन दिवसांपूर्वी खूप आनंदाची बातमी आली होती. तिने स्वतः इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत नवीन घर घेतल्याची खुशखबर दिली होती आणि आता बॉयफ्रेंडसह तिने नव्या घराची झलक आपल्या चाहत्यांना दाखवली आहे. तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि आपलं नवीन घर दाखवलंय. त्याचबरोबर तिने एक पोस्टसुद्धा शेअर केली आहे आणि यात लिहिलंय की आपल्या कामात राम शोधला की स्वप्न पूर्ण होतातच. अर्थात स्वप्न एकच असलं तरी त्यासाठी बळ देणारे हात फार महत्त्वाचे असतात. या स्वप्नासाठी आम्हाला कोणत्या ना कोणत्या कारणाने मदत करणाऱ्या सगळ्यांचेच आम्ही ऋणी आहोत. पहिल्या पायरीपासून एकवीस मजले हा प्रवास काही मिनिटांचा आहे, पण आम्हाला खूप वेळ लागला, त्यामुळे आम्ही हे स्वप्न पूर्ण करू शकलो. एकूणच ती आता खूप खुश आहे असं दिसतंय. सोशल मीडियावर अनेक लोक तिला तिच्या नवीन घरासाठी शुभेच्छा देत आहेत. आपणही अनघा म्हणजेच अभिनेत्री अश्विनी महांगडेला तिच्या नवीन घरासाठी शुभेच्छा देऊयात आणि मनोरंजन विश्वाशी निगडीत अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आई कुठे काय.